नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रामनवमीच्या दिवशी करा हे साधे सोपे उपाय, दूर होतील आयुष्यातील संकटे. एक. धनप्राप्तीसाठी हे उपाय करा. रामनवमीच्या संध्याकाळी लाल वस्त्र घ्या. त्यात लाल कपड्यात गोमटी चक्र, कवड्या, लवंग आणि बत्तासे बांधून हे वस्त्र लक्ष्मी व भगवान रामाला अर्पण करा. या दरम्यान एका भांड्यात पाणी घेऊन रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो असा विश्वास आहे. रोगमुक्त होण्यासाठी दोन. जर तुम्हाला रोगापासून मुक्त व्हायचे असेल तर रामनवमीच्या संध्याकाळी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करा. असे केल्याने रोगापासून आराम मिळू शकतो. तीन. आनंद आणि शांतीसाठी कुटुंबात सुख शांती नांदण्यासाठी राम द दरबारासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. या दरम्यान श्री राम जय जय राम जय राम या एक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. चार. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी करावा हा उपाय. जर तुम्हाला वैवाहिक जीवनात काही अडथळे येत असतील तर रामनवमीच्या संध्याकाळी तुम्ही भगवान रामांना चंदन अर्पण करू शकता. असे केल्याने अडथळे दूर होऊ शकतात. पाच. जर वैयक्तिक जीवनातील कोणत्याही मोठ्या समस्येचा त्रास असेल तर त्याने दिवसातून तीन वेळा श्रीरामचंद्र कृपालुभुज मन भगवान श्रीराम मंदिरात किंवा त्यांच्या चित्रासमोर बसावे आणि हा मंत्र मोठ्याने म्हणावा. असे केल्यामुळे समस्या दूर होतात. सहा. रामनवमीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीने पतीने रात्री खीर बनवावी आणि ती खीर एक तास चंद्रप्रकाशात ठेवावी. मग पती पत्नी दोघे मिळून खीर खातात. या उपायाने दोघांमधील अंतर दूर होते, प्रेम वाढते आणि वैवाहिक जीवन सुखी होते. सात. रामनवमीच्या दिवशी एका भांड्यात गंगाजल किंवा पाणी घेऊन ओम श्री ह्रीं क्लीं रामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून ते पाणी घरातील प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावे तर वास्तुदोष आणि भूतप्रेत दूर होतात. घरातील भूत, वाईट नजर घर व्यवस्थेतील अडथळे इत्यादी दूर होतात. हा उपाय तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, दुकान, व्यवसायाच्या ठिकाणीही करू शकता. आठ. ज्या गृहस्थांना या ठिकाणी मन या कठीण मंत्राचा जप करता येत नाही त्यांनी दररोज भगवान रामश्रुती ही श्री रामचंद्र कृपालू भुजमन. पौराणिक शास्त्रानुसार भगवान श्रीरामाची ही श्रुती गाण्याने जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. रामनवमीच्या दिवशी रामाच्या मंदिरात जा. तिथे भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर भगव्या रंगाचा ध्वज मंदिराच्या पुजाऱ्याला दान करा. असे केल्याने हा ध्वज मंदिराच्या शिखरावर लावा. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळेल. नऊ. रामनवमीच्या दिवशी भगवान राम आणि माता सीता यांना कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. या दुधात थोडेसे केशर घाला. या दुधाने श्रीराम व देवी सीता यांना अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दुधाने अभिषेक करताना श्रीरामाच्या मंत्राचा जप करत राहा. हा उपाय केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. दहा. रामनवमीच्या दिवशी आपल्या घरी किंवा राम मंदिरात जाऊन भगवान श्रीरामाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करा. यानंतर श्रीराम जय राम राम रामे रामे मनोरमे सहस्त्रनामन रामनाम तुळशीच्या मा माळेचा जप पाच वेळा करा. आज हा उपाय केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. अकरा. भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना गाईच्या दुधापासून बनवलेले केशर मिश्रित खीर अर्पण करा. पूजेनंतर संपूर्ण कुटुंबाने मिळून ही खीर खावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यातील प्रेम वाढेल. या उपायाने कुटुंबात असलेले वादविवाद मिटतात. बारा. रामनवमीला भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. शास्त्रात भगवान विष्णूंचे वर्णन पितांबरधारी म्हणजेच पिवळे वस्त्र धारण करणारा असे केले आहे. भगवान श्रीराम हे विष्णूचा अवतार आहेत, म्हणून आज त्यांना पिवळे रंगाचे वस्त्र अर्पण करा आणि नंतर हे वस्त्र ब्राह्मणाला दान करा. या उपायाने घरात सुख समृद्धी येते. तेरा. श्रीरामाची स्तुती केल्यानंतर कामात यश मिळते. पूजेच्या वेळी आपण पठण केलेल्या सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते. चौदा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात सुखी नसाल तर आज पती पत्नी मिळून भगवान श्रीराम आणि माता सीतेची पूजा करा. असे केल्याने मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्रीराम जय जय राम नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.